हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to our channel Maddy chi Shubhiमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत instant kombadi vade. सो अचानक जर तुमच्याकडे पाहुणे आले आणि तुम्हाला काही वेगळा पदार्थ बनवून बघायचा असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. ह्यासाठी सगळ्यांकडे तर तांदळाचं पीठ घरी अवेलेबल असतंच. सो तुम्ही वेळेवर पण हा प्लॅन करू शकता. त्याच्यासाठी पीठ आधीच रेडी करायची गरज नाही आहे. सो आपण त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते बघणार आहोत. आपण ह्या चमच्याने ह्या सगळ्या डाळी आणि हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. ह्या चमच्याने आपण 3 चमचे चण्याची डाळ घेतलेली आहे, 3 चमचे उडदाची डाळ घेतलेली आहे, 3 चमचे पोहे घेतलेले आहेत, 1 चमचा जिरं घेतलेला आहे, त्याच्या बाजूलाच आपण अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, 2 चमचे धणे घ्यायचे आहेत आणि 2 चमचे बडीशोप घ्यायची आहे, 1 चमचा आपण मेथीचे दाणे घेतलेले आहेत, 1 इंच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे आणि 4-5 काळी मिरी घेतलेली आहेत. सो आपण हे खमंग भाजून घेणार आहोत. त्यासाठी आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि सर्वप्रथम आपण चण्याची डाळ टाकलेली आहे. सगळं हे वेगवेगळं भाजून घ्यायचं आहे, कारण की प्रत्येक गोष्टीला थोडा वेगवेगळा टाईम लागतो. सो हे आपण छान खमंग भाजणार आहोत चणा डाळ. प्रत्येक वस्तूला 3-3 मिनटं तरी लागणार भाजायला. लो टू मीडियम गॅसवरती हे सगळं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, छान असा कलर चेंज झालेला आहे आपल्या चणा डाळीचा, तो आपण काढून घेऊया. आता आपण उडदाची डाळ टाकलेली आहे. उडदाची डाळ पण सेम भाजायची आहे. जेवढी तुम्ही खमंग भाजाल तेवढे तुमचे वड्यांना छान खुसखुशीत होणार, क्रिस्पी होणार आणि टेस्टला एक नंबर लागणार. हे बघा, उडदाच्या डाळीचा कलर पण चेंज झालेला आहे. आता आपण पोहे टाकणार आहोत. पोहे पण असे मस्त छान कुरकुरीत भाजून घ्यायचे आहेत, त्यामुळे आपल्या वड्याला कुरकुरीतपणा येईल. सो पोहे भाजून झाले आपले. आता आपण बडीशोप टाकलेली आहे. बडीशोप पण भाजायची आहे छान, मस्त सुवास सुटला. हे बघा, छान असा खमंग सुटलेला आहे. आता धणे टाकलेले आहेत. धणे पण मस्त भाजून घ्यायचे आहेत.
हे झाले आपले भाजून. आता जिरं सगळ्यात लास्टला गॅस थोडा कमी करूनच भाजायचे आहेत, कारण की आपली कढई ऑलरेडी खूप गरम असते आणि जिरं पटकन करपण्याचे चान्सेस जास्त असतात. सो आपण याच्यात आता मेथीचे दाणे आणि काळी मिरी, दालचिनी टाकून भाजून घ्यायचे आहे. आता हे सगळे आपले साहित्य भाजून झालेले आहे. आता आपण हे थंड करून छान मिक्सरला वाटून घेणार आहोत, सगळं मिक्स करून. हे बघा, छान सगळं मिक्स करायचं आहे आणि थंड झाल्यावर आपण छान वाटून घेऊया. हे आपण मिक्सरला छान वाटून घेतलेलं आहे. थोडंसं दरदरीत राहिलं तरी चालेल, कारण की आपल्या वड्याला छान टेक्स्चर येतं त्यामुळे. इथे आपण एक मोठ्या परातीमध्ये 1 किलो तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण 1 वाटी ज्वारीचं पीठ टाकणार आहोत आणि 1 वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. सो हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि त्याच्यामध्ये जे आपण वाटलेलं भाजणी आहे ते मिक्स करायचं आहे. आणि हा कांदा दिसतोय, हा मीडियम साईजचा आपण कांदा घेतलेला आहे, तो किसून किंवा वाटून ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. हे बघा, आपण मिक्सरला वाटून घेतलेला आहे हा कांदा, त्याची पेस्ट पूर्ण बनवून घेतलेली आहे. सो ती आता आपण त्या पिठामध्ये ॲड करणार आहोत. इथे आपण चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता हे छानपैकी आपण मिक्स करणार आहोत. हे पूर्ण आपण मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की मग ते सगळं भाजणी आपली पूर्ण पिठाला लागेल. सो त्याच्यामध्ये आपण कांद्याची पेस्ट टाकलेली आहे. कांदा कधी पण किसून किंवा वाटूनच घ्यायचा आहे, कापून टाकायचा नाही आहे. हे बघा, असं छान त्याला मिक्स करणार कांदा टाकल्यावरती पण. आणि इथे आपण कडकडीत पाणी गरम करून घेतलेलं आहे. हे बघा, दिसत असेल तुम्हाला किती वाफ निघते पाण्यातून. सो या पाण्याने आता आपण हे पीठ मळून घेणार आहोत. पाण्याचा अंदाज घेत घेतच हात टाकायचा आहे, कारण की ते पाणी खूप गरम असल्यामुळे आपण पहिले उलटण्याने पूर्ण मिक्स करून घेत आहोत आणि मग हळूहळू हाताने हे सगळं पीठ आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि छानपैकी आपण हे मळायचं आहे पीठ. हे बघा, असा छान असा आपण पिठाचा गोळा तयार केलेला आहे आणि हे दोन्ही हाताने चांगलं मळून घ्यायचं आहे पीठ. जेवढं तुम्ही चांगलं मळाल तेवढे तुमचे वडे फुलतील चांगले आणि खुसखुशीत होतील. हे बघा, एवढं घट्ट ठेवायचं आहे आणि हे आता आपण 2 तास तरी याला भिजून देणार आहोत. सो आता आपण हे मस्त छान झाकून ठेवूया, एका मोठ्या टोपामध्ये ठेवून झाकून ठेवायचं आहे. आता आपले 2 तास झालेले आहेत. हे बघू शकता तुम्ही, असं पीठ झालेलं आहे आपलं. ते पाणी पूर्ण आपल्याला लागलेलं आहे आणि आता आपण हे वडे थापायला घेणार आहोत. एका आपण पोळपाटावरती, तुमच्याकडे जर अशी आम्ही पिशवी घेतलेली आहे, अशी पिशवी नसेल तर तुम्ही तेलाची पिशवी किंवा दुधाची पिशवी पण घेऊ शकता. सो आणि त्याला पाण्याचा हात लावून थोडंफार परत मळून घ्यायचं आहे. जेवढं आपण गोळा घेणार तेवढं मळून घेऊया. आणि इथे पाण्याचा वापर करायचा आहे, तेलाचा वापर करायचा नाही आहे. सो असा आपण ह्या साईजचा गोळा करून घेतलेला आहे आणि पाण्याने तो थापून घेणार आहोत. हे बघा, आपलं पीठ किती छान भिजलेलं आहे आणि मळलेलं पण सुद्धा छान आहे. वडा लगेच थापला जातोय आपला. आणि वडा ह्या वड्याची जाडी ही एवढी ठेवायची आहे, जास्त जाड पण नाही करायचा आणि जास्त पातळ पण नाही करायचा. सो इथे बाजूला आपण तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण वडा याच्यात सोडणार आहोत. वडा सोडताना आपण काळजी घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या हातावरती तेल येऊ नये म्हणून. हे बघा, हा फर्स्ट वडा तळलेला आहे, त्याच्यामुळे थोडं थोडं तेलाचं टेम्परेचर आपल्याला कळत नाही आहे. बघा, छान फुलतोय आपला वडा. वडा आपण 1 मिनिटानंतर पलटी करायचा आहे. त्याला कलर बघा किती छान आला आपल्या वड्याला आणि टमटमीत फुगलेला पण आहे. हे बघा, छान झाला आपला वडा. आता आपण याला काढून घेऊया.
आता आपण दुसरा वडा टाकलेला आहे. जेव्हा वडा आपण टाकतो आणि तो वर आल्यानंतर असा पकडून ठेवायचा आहे त्याला, झाऱ्याच्या साहाय्याने असा पकडला तो मग बघा किती छान असा वरती फुगून आलेला आहे आपला वडा. असे आपण आता सगळे वडे तयार करून घेऊया. आणि अजिबात आपले वडे तेलकट झालेले नाही आहेत, कारण की आपण पाण्याचं प्रमाण वगैरे परफेक्ट प्रमाणात घेतलेलं आहे, डाळींचं प्रमाण वगैरे. सो अजिबात ते तेलकट दिसत नाही आहे. जर तुम्हाला पुरीसारखा वडा करायचा असेल, मध्ये होल न पाडता तरीसुद्धा तुम्ही करू शकता, ते मग वडे पुरीसारखे दिसणार. हे बघा, तुम्हाला दिसत असेल आपले वडे किती छान दिसत आहेत. टम्म सगळे वडे टम्म फुगलेले आहेत आणि अजिबात तेलकट नाही आहेत. हे बघा, खूपच छान झालेत आणि टेस्टला तर एक नंबरच असणार. हे बघा, आता मी तुम्हाला एक तोडून दाखवते वडा.
हे बघा किती सॉफ्ट पण आहेत, क्रिस्पी पण आहेत, खूपच छान झालेत. आणि हे चिकन ग्रेव्ही मटण ग्रेव्हीबरोबर एक नंबर लागणार. हे बघा किती पोकळ दिसतात आतून. ह्याच्या आतमध्ये रस्सा ग्रेव्ही असं गेल्यानंतर एक नंबर, आ हा हा. आणि ही आपली थाळी रेडी आहे. थाळीमध्ये काय काय आहे, कोंबडी वडे आहेत, चिकन ग्रेव्ही आहे, इथे आळणी मटण आहे, तिखट मटण ग्रेव्हीवाला मटण आहे, इथे राईस आहे आणि इथे सलाड आहे. इतकी छान आपली मालवणी थाळी रेडी आहे. सो तुम्ही ही थाळी नक्की ट्राय करून बघा. तुमच्याकडे कोणी गेस्ट येणार असतील तर झटपट होणारी आहे, म्हणजे दळण करण्याची काही गरज नाही आहे. इन्स्टंट कोंबडी वडे किंवा मटण वडे तुम्ही करू शकता. किती यम्मी दिसते ही थाळी. सो कसा वाटला हा आजचा व्हिडिओ तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी सबस्क्राईब नक्की करा. आवडली असेल आमची रेसिपी तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की नक्की करा. So till then take care, bye. भेटू आपण एका अजून नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.